Ambernathच्या वडोळ गावातून वाहणाऱ्या वालधुनी नदीत अज्ञात व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. मृत हा पुरुष असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिकांना हा मृतदेह आढळल्यानंतर Ambernath पोलीस आणि अग्निशमन दलाला याबाबतची माहिती देण्यात आली. यानंतर अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात पाठवला. मृतदेहाची स्थिती पाहता तो अनेक दिवसांपासून नदीत पडून असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी तपास सुरू केला असून मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.